नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व एस टी महामंडळाचे जे चालक वाहक आहेत कर्मचारी, त्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, की आपल्याला माहिती असेल की कुठलेही निर्णय एस टी महामंडळामधले ते विना चालक आणि विना वाहकाचे ए सीमध्ये बसून घेतल्या जातात. आता बघा, एस टी महामंडळाचे खरे कर्णधार चालक आणि वाहक हे पोशिंदे आहेत, हे पूर्ण महामंडळाला पोचतात, कारण त्यांच्या मेहनतीमुळे नगदी उत्पन्न हे महामंडळाला प्राप्त होतं. त्यांनाच प्रत्येक ठिकाणी डावलल्या जातं. हा विरोधाभास कितपत योग्य आहे? मला सांगा, एस टीची बांधणीपासून आणि एस टीच्या शेवटच्या अंतिम टोकापर्यंत चालक आणि वाहकाला किती महत्त्व दिले जाते आणि त्यांना कोणकोणत्या ठिका ठिकाणी बोलावण्यात येते की तुम्ही या, तुमचे अनुभव तुम्ही शेअर करा, तुम्ही सांगा तुम्हाला बस कशी पाहिजे, किती जाता आलं पाहिजे, तुम्हाला रस्ता किती पाहिजे, सीटा किती कशा ठेवायच्या, ह्या सगळ्या बाबतीत. कारण जे नियम हे बदलव बनवतात, जे काही अधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या इंजिनियर्स असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही त्या समितीमध्ये बनलेले जे लोक आहेत तर ते असतील, तर त्यामध्ये जे प्रत्यक्ष काम करतात त्या युनिटमध्ये, त्या बसमध्ये, त्यातल्या किती लोकांना तुम्ही आजपर्यंत बोलावलेलं आहे? का तुम्हाला असं वाटत नाही की एस टी महामंडळातील जे खरे कामगार आहेत की जे प्रत्यक्ष काम करतात एस टीमध्ये, जे चालक आणि वाहक, त्यांना का तुम्ही बोलावत नाही? तेच तर खरे कर्णधार आहेत. तुम्हाला असं का वाटत नाही की बा आपण ज्या वेळेस एखादी बस बनवतो किंवा कुठलीही शिस्त आणि आवेदन पद्धत बनवतो किंवा कुठलाही निर्णय आपण घेतो तर किमान पाच दहा महाराष्ट्र राज्यातून उत्कृष्ट जाणीवपूर्वक असणारे, ज्यांना सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, असे तुम्ही निवडा. पाच चालक, पाच वाहक, त्यांना मीटिंगला बोलवा, त्यांना सांगा की आमचं असं प्रपोजल आहे, आम्हाला एस टीची बांधणी करायची आहे किंवा आम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे, शिस्ताने आवेदन पद्धत हे करायची आहे, ते त्यांना तुम्ही बोलावत नाही. फक्त एस सीमध्ये बसून काही इंजिनियर्स आणि काही निवडक जे सदस्य आहेत त्यांना तुम्ही बसवता आणि त्यांच्याकडून तो निर्णय पारित करून घेता आणि मग तुम्ही जो अधिकाऱ्यांनी किंवा जे काही सदस्य आहेत त्या सगळ्या समितीमधले त्यांनी ठरवलेला नियम तुम्ही यांना बंधनकारक करता आणि जेव्हा हे प्रत्यक्ष काम त्या बसमध्ये करतात तर तुम्ही अतिशय नियमांचा बडगा त्यांच्यावर ठेवून तुमचं हे चुकलं, तुमचं ते चुकलं, तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, मग तुमचं असं का करू नये. अरे पण ज्यावेळेस तुम्ही हे सगळं बनवता त्यांना घ्या ना तुम्ही सोबत, का नाही घेत? त्या चालक आणि वाहक हे प्रत्यक्ष काम करतात ना, मग तुम्ही त्यांना जर प्रत्यक्ष जर कधी त्या तुमच्या मीटिंगमध्ये जर बोलावलं तेही त्यांचं मत मांडतील की साहेब हे असं नाही, असं करायला पाहिजे, जेणेकरून वाहकासाठी चालकासाठी मस्त होईल. तुम्ही एकीकडे एक साधा साईड ग्लास तुटला तर त्याचं एक वर्ष कायमस्वरूपी वेतनवाढ रोखता, पण तुम्ही हे विचारत नाही की ते हा कोण्या अँगलचा ठेवायला पाहिजे. त्या इंजिनियर्सला तुम्ही सांगायला पाहिजे की तुम्ही हे असं असं करा, हे चालक आणि वाहक आपल्या मीटिंगमध्ये सांगतायत की तुम्ही असं करा जेणेकरून कुठल्याही बाजूला जाणाऱ्या वाहनाला हा आरसा लागणार नाही. म्हणजे हा झाला एकाधिकार की आम्ही बनवू, तुम्ही ते फॉलो करा. तो कसा फॉलो करणार आहे? तुम्ही त्याला विश्वासात घेतलं का? मीटिंगला बोलावलं का? आतापर्यंत गेली साठ सत्तर वर्ष झाली एस टी महामंडळाची स्थापना होऊन आतापर्यंत कितीतरी हजारो गाड्या बनलेल्या आहेत, हजारो नियम बनलेले आहेत, हजारो परिपत्रक निघालेले आहेत. एकाही परिपत्रक किंवा एकाही निर्णयासाठी, एकाही एस टीच्या बांध बांधणीसाठी त्या समितीमध्ये कुठल्या तरी चालक आणि वाहकाला तुम्ही बोलावलेलं आहे का? नाही. मग त्याच्याकडून तुम्ही अशी रास्त ही जी आहे तुमची जी भावना आहे किंवा त्यांनी चुकूच नये, पण चुकला तर मग आम्ही त्याला ते पूर्ण पनिशमेंट देऊ, असं का ठरवता? ही सूडबुद्धीची भावना आहे. मला असं वाटते यामध्ये एस टी महामंडळाचं जे प्रशासकीय दालन आहे यामध्ये कुठंतरी गफलत होते, असं नसावं. त्यांना तुम्ही विश्वासात घ्या. खूप सारे असे तज्ज्ञ चालक आणि वाहक आहेत की जे बिचारे काही याच्या पोटी भीतीपोटी बोलत नाही, पण ते खूप तज्ज्ञ आहेत, त्यांना ते सगळं समजते. तुमचा विश्वासच नाही चालक आणि वाहकावर. अरे बोलवा, असा नीतिनियम बनवा, सांगा प्र प्रशासनाला की यांनाही तुम्ही महाराष्ट्राच्या त्या एस टी महामंडळाच्या कार्यकारिणीवर त्यांना मीटिंगसाठी बोलवा, त्यांचे मतं घ्या, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करू द्या, त्यांना सांगा की हे आम्ही असं करतोय, तुम्ही तुमचं मत सांगा. का नाही करत तुम्ही? फक्त एसीच्या कॅबिनमध्ये बसून जर तुम्ही निर्णय घेत असाल आणि तो तुम्ही लादत असाल त्यांच्यावर, चालक आणि वाहकावर, की नाही ये तुमको करना ही पडेगा, असं कसं? मग लोकशाही आहे की नाही? तुम्ही भारतीय रेल्वेचा ज्यावेळेस संपूर्ण ढाचा बनला बनला आहे आणि जेव्हा जेव्हा त्यांचे निर्णय घेतले जातात तेव्हा भारतीय रेल्वेमध्ये असे वेगवेगळ्या झोनमधून टी सी आणि चालक हा बोलावला जातो आणि त्याचे सुद्धा मतं नोंदवल्या जातात. हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण असं आहे. म्हणून मला असं वाटते की या गोष्टीविषयी शासनाने, प्रशासनाने, एस टी महामंडळातल्या पूर्ण टीमने ही गो गोष्ट प्रकर्षानं लक्षात घेणे गरजेचं आहे की एस टी महामंडळाचा खरा पोशिंदा हा चालक आणि वाहकच आहे आणि तो शेवटपर्यंत राहणार. आणि त्याला जर तुम्ही टाळत असाल तर मला असं वाटते हे काहीच योग्य होणार नाही, कारण की याविषयी आतापर्यंत कोणीच बोललेलं नाही. तुम्ही ज्यावेळेस त्या सगळे स्ट्रक्चर तयार करता की आम्हाला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, आता नवीन बांधणी केलेली जे तुमची जे लालपरी आहे त्यामध्ये सिंगल सीट कंडक्टरसाठी ठेवलेली आहे, त्याच्या बाजूला अगदी एक दीड फुटाचा रस्ता. मग अमजद खान सारखे जर लोक जर त्यामधून जर प्रवा म्हणजे आतमध्ये जात असतील कसे जातील? उभं राहायला किती जागा आहे, कॅपॅसिटी किती आहे आणि लोक किती बसतायत, तुम्ही सवलता किती दिलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीचं परिमार्जन तुम्ही करा. माझी आवर्जून विनंती आहे एस टी महामंडळातल्या प्रशासकीय आणि इतर जे काही सदस्यगण आहेत, आणि खरं म्हणजे हा मुद्दा संघटनांनी घ्यायला पाहिजे, संघटना घेणार नाही.
याविषयी तर खूप काही, संघटनाविषयी तर खूप सारं बोलण्यालायक आहे. तो आपला मुद्दा नाही. आपला मुद्दा फक्त एवढाच आहे की चालक आणि वाहक हे खरे पोशिंदे आहेत. त्यांना निवडक काही लोकांना तुम्ही विभागातून किंवा तुमचं काय जे पॅरामीटर्स असतील त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि त्यांना त्या तुमच्या कार्यकारिणीमध्ये जेव्हा काही तुमचा काही निर्णय घ्यायचा असेल त्यांना बोलवा, त्यांना रितसर त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या. म्हणजे जेणेकरून हे होईल की चालक आणि वाहकांना सुद्धा हे वाटेल इतर इतर जे आहेत उरलेले की नाही, आमचा कोणीतरी प्रतिनिधी आहे आणि तो त्याची सक्षमपणे बाजू मांडतोय. हे असे विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह मी आपल्या आता रजा घेतो आणि पुन्हा नवीन एक वेगळ्या विषयासह आपल्यासमोर हजर होणार याची ग्वाही देतो. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि जीवनाचा यथायोग्य आनंद घ्या. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्कार.